आणि आता वरती तर आलो आहे, पण खाली उतरायचं कुठे कोणतीच वाट दिसत नाही. आणि इथे भुसभुशीत माती असल्यामुळे पाय सरकतोय पूर्ण.
तू असं तिकडून जा आता झाडी दिसते ना, त्याच्या पुढल्या बाजूला त्याला काय.
हां हां आम्ही पण पुढच्या साईडूनच गेलेलो तिथे.
हा
आणि तिकडे तो असा पॅटर्न होता पूल, म्हणजे असा वरती जाण्याचा हे होता, पण तो नाही जमला, पाय सरकत होते.
हा नाही, हे बुटानं नाही जमणार.
आणि काटे पण आहेत. तुमच्या लोकांना सवय आहे, आमच्या लोकांना नाही. नमस्कार भावा बहिणींनो आणि त्यांच्या मम्मी पप्पांना, तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. त्याच जल्लोष आणि त्याच ताकदीने आपण पुन्हा एकदा आलो sahyadri ची भटकंती करायला. माझ्या टीजरवरून तर तुम्हाला कळलं असेल आज आपण कोणत्या sahyadriच्या खुशीत जाणार आहे.
sahyadriची उत्तर दक्षिण रांग इगतपुरी परिसरातून पूर्वेकडे जाते. या रांगेला इतिहासात कळसुबाई रांग म्हणून लेखले गेले आहे. दक्षिणेस असलेले अलंग, मदन, कुलंग पर्यटकांना नेहमी आकर्षित करून घेतात. तसेच aundha, विश्रामगड, म्हसोबा किल्ला आपल्याला कळसुबाई रांगेच्या पूर्वेकडे पाहायला मिळतात. या गडांची जास्त माहिती नसल्या कारणामुळे सर्व पर्यटकांची नजर महाराष्ट्रातील सर्वात मोठे उंच शिखर कळसुबाई यावर पडते. अशाच एक कळसुबाई रांगेत वसलेले किल्ले औंढा या गडाला आज आपण भेट देणार आहोत.
आज आपण Aundha fort पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहोत. आणि औंढा फोर्टला पोचण्यासाठी आपल्याला नाशिक या शहरामध्ये आपल्याला Aundha fort पाहायला भेटतो. आणि औंढा फोर्टचे दोन BACE VILLAGE आहेत, एक आहे औंढा गाव आणि दुसरं तिरडे गाव. आणि आपला आजचा प्रवास तिरडे गावातून होणार आहे. मी फक्त एकच सजेस्ट करीन की तुम्ही ह्या फोर्टवरती येण्यासाठी स्वतःची गाडी घेऊन या, कारण की ह्या ठिकाणी पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करून तुम्हाला सारख्या सारख्या गाड्या चेंज क करून यावं लागेल. तरीही पब्लिक ट्रान्सपोर्ट कसा यूज करून ह्यापर्यंत ह्या गडाला कशी भेट द्यायची हे जी पूर्ण माहिती मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही पूर्ण जाऊन ती चेक करा.
प्रवास होता तो मुंबई ते नाशिकचा. किल्ल्याच्या पायथ्याचे गाव Aundhe wadi व तिरडे गाव या दोन्ही गावातून आपल्याला गडापर्यंत सुरक्षितपणे पोहोचता येते. आज आपला प्रवास औंझेवाडीतून न होता तिरडे गावातून होणार होता. तिरडे गावापर्यंत पोहोचण्यासाठी नाशिकपासून चाळीस किलोमीटर अंतर व मुंबईपासून एकशे बासष्ट किलोमीटर अंतर गाठावं लागतं.
आणि बघू शकता हे समोरचं तिरडे गाव आहे, त्या गावातून आम्ही पूर्णपणे असं आलो आहे. आणि जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टचा यूज करून आलात तर तुम्हाला तिरडे गावाच्या पायथ्याशी सोडतील. तिथून तुम्हाला पूर्ण एक तास ह्या पॅचवरती पूर्णपर्यंत तुम्हाला चालत यावं लागेल. आणि एक मंदिर लागतं, त्या मंदिराच्या इथून राईट मारला तर आपल्याला पाठी Aundha fort बघायला भेटतो. हा आहे म्हसोबा किल्ला आणि त्याच्याच पाठी आहे पट्टा किल्ला. आणि पट्टा किल्ला आणि औंढा फोर्टचं अंतर दहा किलोमीटरच्या आसपास आहे. तर तुम्हाला रेंज ट्रेक करायचा असेल, नाईट ट्रेक, तर तुम्ही दोन्ही ट्रेक एकत्र करू शकता.
तर ह्या ह्या ठिकाणीवरून आम्ही आता जाणार आहे. रस्त्याची अवस्था खूपच बेकार आहे. आता आम्ही त्या काकांना आणि गावातल्या लोकांना विचारलं, इथून हा रस्ता फक्त थोडासा एवढा खराब आहे आणि त्याच्या पुढे रस्ता चांगला आहे. आणि ह्या तुम्हाला दोन पवनचक्क्या दिसतील, तर दोन पवनचक्क्याच्या इथून आपल्याला राईट मारायचा आहे. हा आहे म्हसोबा म्हसोबा किल्ला. त्याच्याच पाठीमागे आपल्याला Aundha fort बघायला भेटतो. मंदिर लागेल, त्या मंदिरच्या इथून आपल्याला राईट मारायचा आहे. तरी पंधरा वीस मिनटं आपल्याला लागतील तिथे पोचायला. आता आम्ही आमची गाडी इथे ठेवली आहे, कारण की पुढचा रस्ता खूपच बेकार आहे. तर आम्ही विचार केला की इथून आम्ही ट्रॅक करत जाऊ आणि जी लाईन पवनचक्कीची लाईन तयार झाली आहे त्या लाईनीतून आपल्याला सरळ जायचं आहे. ह्याच पवनचक्कीच्या खाली आपल्याला एक मंदिर पाहायला भेटतं, त्या मंदिराच्या इथून आपल्याला राईट मारायचं आहे. बघू शकता आपण तिरडे गावातून ह्या पॅचनी आलो आहे, तो एक वाट लागते आणि इथून आल्यानंतर आपल्याला लाईनीशीर पवनचक्क्या लागतात. त्याच्या खाली एक छोटंसं आपल्याला मंदिर पाहायला भेटतं. त्या मंदिराच्या समोरच आपल्याला Aundha fort दिसतोय एकदम. हा हा आहे Aundha fort. आपल्याला इकडे जायचं आहे ह्याच्या पायथ्याशी. तर इकडची वाट ह्या साईडूनच असेल, ती आम्ही पहिला बघणार कोणत्या साईडून वाट आहे त्याची आणि त्याच्या इथे जाण्यासाठी किती वेळ लागतो आहे. मॅक्झिमम ते बोललेत की वीस वीस मिनटं लागतील जाण्यासाठी.
गडाच्या टोकाशी पोहोचण्यासाठी एक तासाचा कालावधी पुरेसा ठरतो. पण गड एक्सप्लोर करताना हे कळले होते, आपली प्रायव्हेट गाडी गडाच्या वरील भागास येऊन तिकडून फक्त वीस मिनिटाचा ट्रेक करून गडाच्या टोकाशी आपण पोहोचू शकतो.
तर घड्याळ अकरा चौदा झालेत आणि तुम्हाला त्या घड्याळामध्ये दिसतंय की नाही माहीत, कारण की ऊन खूप आहे. आणि आम्ही निघालेलो तरी अडीच तीन वाजता निघालेलो मुंबईवरून. मुंबई ते नाशिक एकशे बासष्ट किलोमीटर अंतरावरती हा फोर्ट आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यामध्ये नाशिकमध्ये एवढी थंडी आहे, आणि म्हणजे थंडीचा सीझन चालू आहे, तर नाशिकमध्ये खूप थंडी आपल्याला पाहायला भेटत होती. तर पूर्ण हालत खराब झालेली थंडीमुळे. ह्याच्यावरती मी दोन आठ टी शर्ट घातलेले, वरती ब्लॅक कलरची एक हुडी पण घातलेली, ती पूर्णपणे काढली आहे आता, कारण की आता मस्तपैकी ऊन पडलं आहे. आणि जर आता मी ते गरमीचे कपडे घातले असते तीन तीन जोड्या, तर माझी बोलतात ना गरमीमुळे वैतागलो असतो, त्यामुळे ते मी कपडे काढून टाकले आता.
नाशिक भागात थंडी पडली की दिवस आठवतो तर त्या भक्तांचा. अन्वाई पायांनी व साई साई बोलत साईच्या दर्शनासाठी चालत चाललेले पदयात्री मंडळ, पांढऱ्या शुभ्र धुक्यात लपलेली sahyadri व मित्र सतत बोलत असताना त्याच्या मुखातून निघत असणाऱ्या वाफा, अशा गोष्टी आपल्याला फक्त थंडीच्या सीझनमध्ये पाहायला मिळतात.
तर बघू शकता तुम्ही, आपण तिरडे गावातून इथून आलो त्या मंदिराच्या साईडून. तर इथे आहे ना वाटा सापडत नाही आहेत, कारण की रस्ते, हा एक रस्ता जातो आहे तो डायरेक्ट सरळ गाडीचा रस्ता जातो आहे. ही एक मधून एक वाट येते छोटीशी, हा एक तुम्हाला खांबा दिसेल, त्या खांब्याच्या इथून एक लेफ्टला छोटीशी वाट आहे आणि इथे पूर्ण झाडी झाडी आहे. ते ह्या वाटेने आपल्याला वरपर्यंत जायचं आहे आणि हीच बरोबरची वाट आहे, त्यामुळे ह्या वाटेने तुम्ही पुढे पुढे जावा, कारण इथे चुकण्यासाठी खूप साऱ्या वेगवेगळ्या वाटा आहेत आणि म्हणजे तुम्ही हरवू शकता, कारण की वाटच नाही प्रॉपरली, कारण की एका रस्त्याला त्या वाट दिसतच नाही आणि एक रस्ता जातो आहे म्हसोबा किल्ल्यावरती जातो आहे. तर त्या त्या दिशेने म्हणजे आपल्याला जायचं आहे त्या पोलच्या दिशेने, म्हणजे पवनचक्कीच्या दिशेने, त्यामुळे आपण ह्या वाटेने सरळ सरळ जाऊ. इथे आजूबाजूला फक्त काट्यांची झाडं आहेत, त्यामुळे जरा जपून. मधमाशी चावली तर झालं आपलं. ही वाट आहे काय रे?
मला थोडी माहिती. I am not a just Google.
Me suggest करीन की तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला गड किल्ल्यांबद्दल काही नॉलेज नसेल आणि फोर्ट कधी तुम्ही एक्सप्लोअर केला नसेल तर तुम्ही हा गड टाळा, कारण की वरती एक थ्रिलिंगचा पॅच लागतो आपल्याला, नव्वद अंश असा झुकला आहे आणि तो आपल्याला पार करून वरती जायचा आहे. आणि इकडच्या वाटा पूर्ण हरवण्यासारख्या आहेत, कारण की एक पण वाट अशी वाटतच नाही की ती वाट आहे, कारण की ह्या गडावरती जास्त कोण येत नाही, त्यामुळे इथे वाटी कोणते बाण बिन असे लावले नाही आहेत. आणि वरचा जो पॅच आहे तो थ्रिलिंग पॅच, तो असा नव्वद अंश असा झुकला आहे आणि दगडात असे खड्डे पाडलेत, ते पार करून आणि लोखंडाची सळी आहे ती पकडून आपल्याला वरपर्यंत पोचावं लागतं. तर त्यामुळे तुमच्यासोबत ज्याला फोर्टचा नॉलेज असेल त्याला घेऊन या, किंवा एकटा तुम्ही येऊन हा fort explore करायचा विचार करत असाल तर अजिबात येऊ नका. तुमच्यासोबत दोघं तिघं जण तर हवीत हा fort explore करताना. बघू शकता, तर हा आला रस्ता तिरडे गावातून आणि दुसरी वाट येते ही औंजा गावातून, आणि एक आपल्याला मंदिर लागतं. तिरडे गावातून आलं तर तुम्हाला एक असं झाड लागेल, त्या झाडाखाली मंदिर आहे आणि इथे पण एक मंदिर आहे. ह्या मंदिराच्या पाया पडून आपण निघणार आहे आता ह्या डायरेक्ट ह्या रस्त्याने. ही रस्ता जातो औंजा फोर्टकडे.
हा बघा बसलाय खाली आणि मी मंदिराच्या पाया पडलो. फक्त आता उतरताना प्रॉब्लेम आहे, कारण की माती आहे तर शूज स्लिप होण्याची शक्यता आहे.
मला असं नाही बोलणार की दर्शन घेऊन खाली गेला निर्णय.
हे पाय सरकत आहेत, म्हणजे शूज सरकत आहेत, कारण की शूजचा सोल गेला आहे पूर्णपणे आणि ते माती आहे म्हणून जास्त होतं, त्यापेक्षा बसून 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 आलेलं बरोबर.
इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या राज्यात होता. सोळाशे अठ्ठ्याऐंशी नंतर तो मोगलांनी जिंकून घेतला. इथे मोगलांचा सरदार श्यामसिंग याची किल्लेदार म्हणून नेमणूक झाली.
आम्ही खाणार आहे, तुम्ही बघू शकता हे काय आणलं आहे, कारण की आम्ही येताना काहीच घेऊन नव्हतो आलेलो पहिली गोष्ट तर. आणि ह्या गावामध्ये कोणतंही शॉप तुम्हाला भेटणार नाही तेरडे गावामध्ये. तेरडे गाव ना रे? हां, तेरडे गावामध्ये तुम्हाला कोणतंच शॉप भेटणार नाही. आम्हाला चुकून मुकून एक शॉप भेटला, त्यामध्ये पण तर चिप्स बिप्स घ्यायला लागले आणि बिस्किट बिस्किट खातो तर हा पाणी फटाफट संपवतोय पूर्णपणे. आणि इथे बसलाय फक्त, अजून काही करत नाही, पाणी संपवतोय बस.
औंढाचा किल्ला म्हणजे एक सुळकाच आहे. गडावर चार पाच पाण्याचे टाके व तेरडे गावातून प्रवास करताना गडाच्या पायथ्याशी थंडगार पिण्यायोग्य पाणी आहे. गावात कोणत्याही प्रकारचे शॉप नसल्यामुळे जेवणाची सुविधा आपल्याला नाशिक या शहरात येऊन करावी लागते. थोडी पोटाची भूक मिटवून मित्राला एनर्जी देत निघालो होतो पुढच्या प्रवासाला.
दगड सरकतात विराज. विराज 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 करू शकतो तू, करू शकतो. हा पोरगा किती ब्रेक घेतो, आताच थांबलेला परत थांबलाय.
Break is break, life is.
पाठी व्ह्यू बघू शकता तुम्ही, शक्य आहेत ना, त्यामुळे इकडचं वातावरण अजून बोलतात ना खूप म्हणजे ख खूप भारी दिसून येतं आहे. जेव्हा आम्ही फर्स्ट टाईम फर्स्ट टाईम आलो इकडे तेव्हा पवनचक्कीच्या तो व्ह्यू बघूनच आम्हाला असं वाटत होतं की कुठेतरी भलत्याच ठिकाणी आलो आहे, काय व्ह्यू वाटत होता.
खाली
जेव्हा तुम्ही इथे याल ना स्टार्टिंगलाच, तेव्हा तुम्ही फोटो व्हिडिओ हे बाकी काढण्यासाठी कुठे ना कुठेतरी थांबाल, कारण की इकडचे एक एक पॉईंट आहेत ना, कारण की आम्ही विचार करतो तर नाही थांबायचं नाही थांबायचं, पण आम्ही खूप स्पॉटला थांबलो आहे.
व्ह्यू बघू शकता, बघू शकता तुम्ही. हीच वाट ती आणि ही वाट, ह्या रस्त्याने आपण आता आलेलो आणि ही दुसरी एक वाट आहे. हे दोन्ही रस्ते एकमेकांना जॉईंट होतात आणि जो निघतो तो ते ट्रेन पवनचक्कीचे. हे बघा, मला विंग्स दिसत आहेत, ते लक्षात ठेवा तर तुम्ही प्रॉपर रस्त्याला आलात, कारण की ह्या गडावरचे रस्ते कोणत्याही साईडून निघून एका साईडला जॉईंट होतात. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवा. विंग्स तर तुम्ही प्रॉपर रस्त्याला आहे ते समजा. लेफ्ट हँड साईडला तुमच्या डोंगर टाईप आहे आणि राईट साईडला विंग्स आहेत. त्या रस्त्याला तुम्ही प्रॉपर जाताय आणि इथून वरवर जायचं आहे. आणि वरती गेल्यानंतर आपल्याला लागणार आता थ्रिलिंगचा पॅच. तो पॅच कंप्लीट केल्यानंतर आपण हा फोर्ट कंप्लीट केला आहे. आता हा पाचवा पवनचक्कीचा मोठा पॅच कंप्लीट करून, म्हणजे ते दोन पॅच कंप्लीट करून आपण पोचतो आता ह्या छोट्या छोट्या वाटेवरती. आणि विराज थांबले तिकडेच, कारण की तो थकला आहे तो, त्यामुळे मी ह्या रस्त्याने आता आलो आहे. हे मातीचा रस्ता आहे, सरकायला होतं इथे. हीच वाट आहे की नाही? हीच वाट तर दिसते आहे. दादा, वरती जायला रस्ता कुठून आहे? पुढून आहे.
हा गड बोलतो जेवढा सोपा नाही आहे, कारण की पूर्ण वाटा मिटल्यात, अशी एक पण वाट दिसत नाही, कुठून जायचं काय कळत नाही आहे. आणि आता वरती तर आलो आहे, पण खाली उतरायचं कुठे कोणतीच वाट दिसत नाही. आणि इथे भुसभुशीत माती असल्यामुळे पाय सरकतोय पूर्ण. बघू आपल्याला वाट भेटली तर वरती जाणार, नाहीतर परत रिटर्न. वाटच शोधतोय, वाट वाट, कारण की वरतून पूर्ण स्लोपच आहे, डायरेक्ट खाली पडून शकतो, त्यामुळे आपण रिस्क नाही घेणार पहिला, कारण की इथून सरकायला होतं डायरेक्ट खाली. इकडचा गावकरी माणूस बोलला की हा पॅच आहे ना खूपच अवघड आहे आणि येण्याचा रस्ता पण हाच आहे आणि पाय खूप स्लिप होत आहेत, त्यामुळे परत मी शूज काढले जाते इथे. तर खाली जाण्याचा पूर्ण निर्णय घेतला आहे, कारण की वरती जाऊन त्या झाडापर्यंत होऊ शकता, तो झाडापर्यंत पोचायचा आहे आणि त्या झाडानंतर पॅच चालू होतो, म्हणजे तिथून रस्ता चालू होतो. पण ह्या रस्त्यावरती असेच तुम्हाला गवत बिवत पाहायला भेटणार आणि ह्या गवतावरून पाय सरकण्याची शक्यता आहे. ह्या किल्ल्यावर जास्तीत जास्त म्हणून लोक येत नसतील, त्यामुळे आता मी खाली चाललोय बसून बसून. हा येतोय, शूज काढलेत, इथून पण आहे रे.
आणि तिथनं तो वरती एक टप्पा आहे.
ते सुकलेलं झाड दिसतंय का? सुकलेलं झाड त्याच्या खालीच बघ सर, जो गॅप दिसतोय गल्ली, ती बोलतात.
हा बघू शकता आता आपण वरतीच होतो पूर्ण वेळ, आणि आता दादा नसता ना तर आपण पूर्ण वेळ वरती थांबलो असतो, दादामुळे खाली आलं.
ते काय
दादा कसं आहे म्हणजे इकडचा, आता समज कोणता पण माणूस येत असेल तर, म्हणजे ज्याला माहीत नसेल ट्रेकबद्दल, तर हा ट्रेक चांगला आहे की नाही फोर्ट म्हणजे?
हां. हो, चांगला आहे ना.
पण रिस्क आहे ना ह्याच्यामध्ये,
हो, रिक्स भरपूर आहे ना इथनं.
म्हणून तुम्ही विचार करा, जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला नॉलेज नसेल तर हा फोर्टवरती येणं टाळा, आणि ज्याला हां, आणि ज्याला माहिती आहे प्रॉपरली त्या पोराला घेऊन या.
ठेवा.
आणि निर्णय घेतला आहे की परत रिटर्न घरी जायचा, कारण की तो पॅ हे कारण की तो पॅच खूपच बेकारवाला होता, तर रिस्क घ्यायची नव्हती मला.
आम्ही दोघांनी नाही, याने हा माझं
आणि तो दादा आला म्हणून मी खालपर्यंत आलो, नाही तर मी रात्रभर तिकडेच थांबलो असतो कोणाची तरी वाट बघत.
नाही तर हम्म.
आणि मी मगाशी बोललो की कोणता तरी एक पोरगा एक्सपिरियन्स पाहिजे त्याला की गड किल्ल्यांचा आणि वरती जाईल. मला तर असं वाटतं तीन चार जणं त्या पॅचसाठी लागतील, म्हणजे तीन चार जणं सोबत असतील तो तो पॅच आपण कंप्लीट करू शकतो. पण माझ्यासोबत ह्याचा पण फर्स्ट ट्रेक होता म्हणून हा पण वरती नाही आला. जर हा तरी वरती आला असता तर वरती गेलो असतो, पण उतरण्याचे चान्सेस कमी होते, म्हणून मी रिस्क नाही घेतली. हा तर नव्हता आलेला म्हणून मी रिस्क नाही घेतली.
गावगावची अशी पोरं असं येत.
म्हणजे नवीन असतात त्यांना जमतं का वरती जायला? नवीन आमच्यासारखे असतात ते जातात वरती.
हम्म, जाते.
कोणता रस्ता तिकडे जाण्याचा?
तू असं तिकडून जा आता झाडी दिसते ना, त्याच्या पुढल्या बाजूला त्याला काय.
हां हां, आम्ही पण पुढच्या साईडूनच गेलेलो तिथे.
हा आहे.
आणि तिकडे तो असा पॅशन होता पोस्ट, म्हणजे असा वरती जाण्याचा हे होता, पण तो नाही जमला, पाय सरकत होते.
हा, नाही हे बुटानं नाही जमणार.
आणि काटे पण आहेत. तुमच्या लोकांना सवय आहे, आमच्या लोकांना नाही. तर भेटूया पुन्हा एकदाच अशा धमाकेदार व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इंग्लिश वर्ड असतो सबस्क्राईब तो दाबा आणि बेल आयकॉन असते ती फोडून टाका. तर भेटू पुन्हा एकदा sahyadri च्या खुशीत. मी काय बोलतो विराज, तू पुढच्या ट्रेकला येणार का?
हम्म. येणार येणार हा येणार.
पण सोबत पूर्ण पूर्ण
पूर्णाचं सांगू शकत नाही. घेऊन यायचं काम माझं, पुढे जायचं काम तुझं, परत खाली आलास लगेच तुला घरी सोडायचं काम माझं. म्हणजे बोलतात ना रॅपिडो रॅपिडो.
असं थोडी असतं.